Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पृथ्वीराज बाबा संग्रामभाऊंचं बिनसलं, भावाभावांमध्ये पडली का फूट? पलूस कडेगाव मतदारसंघात काय घडतंय?
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. गेल्या काही महिन्यांपासून सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव मतदारसंघात चलबिचल सुरू आहे. एकेकाळचे भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष व माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्यात काहीतरी बिनसलंय का याची चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. नुकताच टेंभू योजनेचे शिल्पकार स्वर्गीय संपतराव अण्णा देशमुख यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला संग्रामसिंह देशमुख यांचे बंधू पृथ्वीराज बाबा देशमुख हे हजर नव्हते. उलट त्यांच्या पुण्यस्मरणाचा दुसरा कार्यक्रम त्यांनी दुसऱ्या ठिकाणी आयोजित केला होता. त्यामुळे या भावाभावांमध्ये फूट पडली आहे का असा प्रश्न अनेकांना पडतोय. खरं तर पृथ्वीराज देशमुख हे तसे पलूस कडेगाव मतदारसंघातील ज्येष्ठ नेते. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांना त्यांनी लढत देऊन आपल्या मतदारसंघातील दबदबा कायम ठेवला होता. काही वर्षापूर्वी राष्ट्रवादी पक्षाला त्यांनी सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये आल्यानंतर त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवत पक्षामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. भारतीय जनता पार्टीनेही त्यांना भरपूर काही दिलं. पक्षाच्या सांगली जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन त्यांच्याकडे पक्षाची सर्व सूत्र दिली. त्यावेळी भारतीय जनता पक्षाचे पारडही सांगली जिल्ह्यात जड होतं. दुसरीकडे त्यांचेच बंधू संग्रामसिंह देशमुख यांनीही आपल्या सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या माध्यमातून छाप पाडलेली होती. त्यांच्या कामाची पद्धत आणि लोकांशी नाळ जोडलेला नेता म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावणारे संग्राम भाऊ म्हणून ते मतदारसंघात परिचित आहेत. खरं तर लोकसभा निवडणूक संपन्न झाली आणि लोकसभेचे तिसऱ्यांदा उमेदवार म्हणून संजय काका पाटील यांना पक्षानं संधी दिली. दोन वेळा माजी खासदार संजय काका पाटील यांना निवडून आणण्यात पलूस कडेगाव मतदारसंघातील पृथ्वीराज देशमुख व संग्रामसिंह देशमुख यांचा सिंहाचा वाटा होता.
परंतु 2 टर्म नंतर पृथ्वीराज बाबा आणि संजय काका यांच्यामधील संघर्ष वाढला. त्याची परिणिती लोकसभा निवडणुकीत दिसली. एकीकडे पृथ्वीराज देशमुख हे संजय काकांच्या विरोधात काम करत होते, तर दुसरीकडे त्यांचे बंधू संग्रामसिंह देशमुख हे संजय काकांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होते. पक्षाशी प्रामाणिक राहून त्यांनी काम करण्याचं ठरवलेलं होतं, परंतु जनतेच्या मनात वेगळंच काहीतरी असल्यामुळं संजय काकांचा पराभव झाला. मात्र त्याचवेळी पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांच्यातील दोन चुली या जनतेसमोर येत होत्या. अखेर गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्यातील हा असलेला दुरावा लपून राहिला नाही. स्वर्गीय संपतराव अण्णा देशमुख यांच्या पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त अनेक नेते संग्रामसिंह देशमुख यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आलेले होते. अगदी संजय काकापासून ते सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहनराव कदम यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावलेली होती. परंतु त्यांचे बंधू पृथ्वीराज देशमुख या कार्यक्रमाला मात्र कुठेच दिसले नाही. त्यामुळे मतदारसंघात पृथ्वीराज बाबांची अनुपस्थिती ही जनतेला वेगळा संदेश देऊन गेली. खरं तर संग्राम भाऊ व पृथ्वीराज देशमुख हे दोघे या मतदारसंघाची मोठी ताकद आहे. भाजपचे हे दोन दिग्गज नेते आहेत, त्यांच्याकडे जनतेची मोठी फळी आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलंय. त्यामुळे मतदारसंघात बाबांचा गट वेगळा आणि भाऊंचा गट वेगळा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतीय जनता पार्टीतच असे दोन गट निर्माण झाल्यानं मतदारसंघातील राजकारणाची परिस्थिती बदलली आहे. एकीकडं त्यांच्यात फूट झाली असली तर पृथ्वीराज देशमुख यांचे बंधू सतीशभाऊ देशमुख हे त्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतात. राजकारणातील अनेक मोठे निर्णय ते घेत असतात. याही वेळेला या भावांमध्ये झालेली फाटाफूट ते दूर करून कडेगाव पलूस मतदारसंघाला नवी दिशा मिळवून देतील का, याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.